Mangrulpir येथील महिलांनी व तसेच समाजसेविकांनी दिली खासदार संजय भाऊ देशमुख यांना भेट. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. दिनांक दोन ऑक्टोबर रोजी समाजसेविका सीमा सुरवसे मॅडम व तसेच मंगरुळपीर येथील कार्यकर्ता महिला यांनी खासदार संजय भाऊ देशमुख यांना जाऊन भेट दिली व तसेच त्यांना भेटवस्तूही दिली. खासदार संजय भाऊ देशमुख यांना भेटायला जाऊन त्यांनी रामजनतेविषयी बरेच मुद्दे त्यांच्यासमोर मांडले आणि संजय भाऊ देशमुख यांनीही ते मुद्दे पूर्ण करण्याचं आश्वासन समाजसेविका सीमा सुरवसे मॅडम यांना दिले. त्याचबरोबर समाजसेविका मंगरुळपीर येथील कार्यकर्त्या व तसेच महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांच्यासह तेथील महिलांनी खासदार संजय भाऊ देशमुख यांना श्री छत्रपती शिवाजी राजे यांची प्रतिमा भेट देऊन त्यांचे अभिनंदन केले. तर पाहूया आमच्या या माध्यमानुसार. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हकरिता प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.